नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. फ्रेंड्स, तुम्ही 3 स्टार ऐकलं असेल, 5 स्टार ऐकलं असेल, 7 स्टार ऐकलंय का? तर यासोबत असलेल्या आपल्या माणिकपूर नौपाड्यामधल्या भगिनी ह्या आहेत 7 स्टार. फ्रेंड्स, हल्लीच्या महिला ज्या गृहिणी आहेत, फक्त चूल आणि मूल, परंतु ह्यांनी साबित करून दिलेलं आहे, ह्यांनी साक्ष दिलेली आहे की आम्ही चूल आणि मूल ह्याच्यातले नाही आहेत. ह्याच्यामध्ये बऱ्याचशा ज्या गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत, तर त्यांच्यामधले आज आपण सुप्त गुण जाणून घेणार आहोत आणि आज प्रत्यक्ष त्यांना मी भेटून त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहे आणि त्यांची आज आपण ओळख करून घेणार आहोत.
मी विल्मा ग्रेगरी कुलासो, माणिकपूर नौपाडा. मी गृहिणी आहे.
मी रुबी क्लॉड लोपिस, माणिकपूर नौपाडा. मी गृहिणी आहे.
मी अन्सेला रिनल लोपीस. मी वर्किंग आहे, मी टीचर आहे. त्याचप्रमाणे मी बँकेची माणिकपूर अर्बन पतसंस्था आहे त्याची मी संचालिका आहे. त्याचप्रमाणे आमच्या शेजोळची म्हणजे नौपाडा विभागाची मी शेजोळ प्रमुखसुद्धा आहे. Thank you.
Me Catherine Joseph Menezes, me housewife आहे.
नमस्कार, मी जुली अल्मेडा. मी पण एक हाऊसवाईफ आहे.
मी ममता प्रकाश रॉड्रिक्स, राहणार माणिकपूर नौपाडा. मी गृहिणी आहे.
मी मारी निकलस डिसोजा, माणिकपूर नौपाडा. मी BMCमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
फ्रेंड्स, ह्यांची ओळख आता आपण जाणून घेतलेली आहे. ह्या 7 स्टारना भेटण्याचं उद्दिष्ट असं आहे की ते त्यांच्या 7 जणी मिळून अनेक उपक्रम राबवत असतात आणि त्या उपक्रमांना मी आकर्षित झालेले आहे आणि म्हणूनच त्यांच्या भेटीसाठी मी तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर अन्सेला मॅडम आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या ह्या ग्रुपचे काय काय उपक्रम ते राबवत असतात ह्याच्याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत.
Thank you. आमचा जो ग्रुप आहे तो 10 वर्षापूर्वी आम्ही स्थापन केलेला होता. म्हणजे आम्ही 7 जणी मिळून कुठे जर जायचं असेल किंवा काय गेट टुगेदर करायचे असेल म्हणून आम्ही हा तो ग्रुप स्थापन केला. तर आम्ही हा ग्रुपने आम्ही प्रत्येक महिन्याला 700 रुपये काढतो आणि त्या 700 रुपये रिकरिंग करून आमचे जे पैसे जमा होतात ते त्या पैशाने आम्ही सगळ्या ठिकाणी फिरत असतो.
तर मंडळी, ह्या 7 स्टार आज आपल्याला वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज बनवून दाखवणार आहेत ज्या काहींना माहिती नसतील. तर आपल्यासोबत आहेत कत्रीन आंटी, ज्या आपल्याला एक पारंपरिक पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने पुडिंग बनवून दाखवणार आहेत. आणि आता आपण किचनकडे वळणार आहोत आणि पुडिंगचे जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत झटपट कशा प्रकारे बनवायचं ते आपण जाणून घेणार आहोत. आम्ही एका गोष्टीसाठी दिलगिरी व्यक्त करतो की जेव्हा आम्ही फर्स्ट शूटिंग काढली त्याच्यामध्ये आम्ही बरेचसे रेसिपींची शूटिंग काढलेली होती, बरेचसे व्हिडिओ बनवलेही होते, पण त्यावेळेस काहीतरी टेक्निकल इश्यू झाला आणि त्यामुळे आम्ही तो व्हिडिओ डिलीट केलेला होता. सो आमचा इंट्रो हा तोच राहणार आहे. कदाचित तुम्ही विचार करतील ती तोंडं वेगळी आहेत आणि आजचा पोशाख आणि आजचं घर वेगळं आहे. सो इंट्रो तोच राहणार आहेत, ते सगळे 7 स्टार आहेत, परंतु त्यावेळच्या टेक्निकल इश्यूमुळे आम्ही दुसऱ्या दिवशी वेगळे नवीन व्हिडिओ बनवलेले आहेत. थोड्याशा वेगळ्या रेसिपीज आहेत, काही त्यातल्याच रेसिपीज आहेत, काही वेगळ्या घेतलेल्या आहेत. सो झालेल्या प्रकरणाबद्दल किंवा झालेल्या इश्यूबद्दल आम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करतो. सो आता आपण आपल्या नवीन व्हिडिओकडे जाणार आहोत. पुडिंग कसं बनवायचं ते पाहूया.
तर आता हे साहित्य आहे आपलं. थोडंसं ड्रायफ्रूट घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधामधून थोडंसं कमी केलं आहे मी. अर्ध्या लिटर दुधाला 6 पाव लागतात, हे मी 5च पाव घेतले आहेत. आपण बघूया. साखर नी जायफळ पूड किंवा वेनिला
वेलची पूड, वेलची पूड नको का?
किंवा वेलची पूड पण चालेल, बरोबर?
किंवा वेलची पूड तुमच्या मर्जीनुसार.
ओके,
त्याच्यामध्ये 1 चमचा तूप आणि 5 चमचे साखर. साखर तुमच्या चवीप्रमाणे घालायची आहे, कारण कुणाला गोड आवडतो, कुणाला थोडंसं
कमी गोड
कमी गोड.
फिकट. हां, तर तुमच्या चवी
चालेल. ओके, आता आपण कृतीकडे वळणार आहोत.
पण आता मग हे 5 चमचे टाकून हे कमी गोड होणार आहे की व्यवस्थित कमी गोड?
व्यवस्थित व्यवस्थित.
ओके.
हां, ते आपण मग चव करताना आपण बघूया. ओके, तर आपण आता कृतीकडे वळणार आहोत. चला पुढे.
प्रथम हे दूध घेतलेलं आहे मी. या दुधामध्ये अशा प्रकारे नाही पाव नाही, संपूर्ण भिजत ठेवायचे आहे.
पाव तोडून टाकायचे आहेत का?
म्हणजे जर हे केलं तर ना
जर बारीक करून टाकले तर आपल्या हाताने थोडेसे चिवट होतात, म्हणून
अख्खेच टाकणार आहेत तुम्ही?
हां हां हे आता 4 पाव मी भिजत ठेवले आहेत.
ओके,
हे सोक केल्यानंतर आता हा बघा, हा संपूर्णपणे सोक झालेला आहे, हा पण झालेला आहे. तर हे वर काढून आपण अशा तऱ्हेने खाली ॲडजस्ट करणार आहोत.
ते तिकडे आपण ॲडजस्ट करणार आहोत.
हां, 5 चमचे साखर टाकणार आहोत. 3, 4 आणि 5.
1 चमचा तूप.
5 चमचे साखर टाकलेली आहे, 1 चमचा तूप टाकलेला आहे. साखर आपण चव बघणार आहोत आणि त्यानुसार आणि तिने सांगितल्याप्रमाणे साखर बरोबर आहे प्रमाणामध्ये, पण तरीही तुम्हाला जर नंतर गोड हवं असेल, तुम्हाला वाटतं की आमच्या लेवलप्रमाणे साखर कमी आहे, तर तुम्ही एक्स्ट्रा साखर घेऊ शकता.
आता हे आपल्याला अशा प्रकारे स्मॅश करून थोडा वेळ ठेवायचा आहे, 5 मिनटं.
स्मॅश करायचं आहे,
5 मिनटं ठेवायचं आहे.
ते पूर्ण एकजीव होईस तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे.
हां, आता हे असंच ठेवायचं आहे 5 मिनटंपर्यंत फक्त. आता एक पॅन घेतलेली आहे मी, त्या पॅनला आपण तूप अशा रीतीनं थोडंसं बस.
ग्रीसिंग करून घ्यायचं आहे त्याला. ओके, आता 5 मिनटं आपण हे ठेवलेलं होतं. आता पुढची प्रोसिजर दाखवत आहे. साधारण असं झालं पाहिजे. जर तुम्हाला वाटलं की हे जाडसर आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध अजून ॲड करू शकता. जे मी मधल्या वेळात ॲड केलं ते तुम्हाला दाखवलं नाही, पण तुम्ही सांगते, नाहीतर मग प्रमाण चुकीचं होणार आणि व्यवस्थित झालं नाही तर मग प्रॉब्लेम होणार. म्हणून अशा प्रकारे थोडंसं जाडसर आणि पातळ पण असलं पाहिजे. थोडंसं दूध कमी झालेलं आम्ही टाकताना, तर अजून आम्ही ॲड केलेलं आहे. ओके, आता 5-1 मिनटं झालेले आहेत, पूर्ण मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता पुढे जाऊया.
आता हे आपल्या हाताने पूर्णपणे मिक्स करायचं आहे, असं स्मॅश करायचं आहे.
आत्ताच्या पिढीला, आत्ताच्या जनरेशनला हात खराब करायला आवडत नाही, पण जोपर्यंत आपण हाताने करत नाही तोपर्यंत आपल्या मनाचं काही समाधान होत नाही. आणि काही गोष्टीमध्ये हात घातल्याशिवाय वस्तू किंवा जो पदार्थ आहे तो पूर्ण झाल्यासारखं वाटतही नाही, समाधान मिळत नाही त्याचं.
आता हे बघा, आता हे पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. आता हे आपण पॅनमध्ये काढू शकतो.
फ्राय पॅनमध्ये अगदी सेट करायचं आहे ते.
बहुतेक करून काय असतं ना, पुडिंग आपण बनवतो त्याच्यामध्ये अंड टाकतो आपण, 1 किंवा 2 अंडी, आणि थोडासा रवासुद्धा टाकतो.
बरोबर बरोबर.
तर तुम्ही याच्यामध्ये ओके.
नाही, रवा मी टाकत नाही, फक्त हे व्हेज.
ओके,
आणि जर तुम्हाला अंडा हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, 1-2 तुम्ही टाकू शकता तुमच्या चवीनुसार.
पण त्याच्यामुळे काही फरक पडते का?
हे मी काहीच फरक पडत नाही, उलट ओलसर होईल. हे एवढंच केलं ना तर व्यवस्थित होते.
म्हणजे जर आपण अंड वापरलं तर दूध कमी घ्यायला लागेल,
अंड वापरलं तर दूध कमी घाला आणि मिश्रण फक्त हे घट्ट म्हणजे साधारण.
एवढ्याच प्रमाणात राहील.
तुम्हाला जर एकदम असं सॉफ्ट पाहिजे असेल तर याच्यामध्ये अजून दूध ॲड करा, चालेल.
केलं तरी चालेल.
म्हणजे नरम होईल.
हां,
आता आपण
आता याच्यावर आपण डेकोरेट करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर
केशर आहे मला वाटतं.
केशर घेतलेलं आहे
केसर, थोडीशी जायफळ पूड किंवा व्हेनिला
किंवा वेलची पावडर.
किंवा वेलची पावडर, तुम्हाला हवं असेल ते घेऊ शकता.
वेलची पूड आणि हे दोन्ही टाकले तर चालेल.
चालेल चालेल, माझ्याकडे
अच्छा, म्हणजे वेलची पूडही सोबत टाकली तरी चालते, असं काही
म्हणजे वेलची पूडने कसं
चालते
नाही,
जरा जरा वेगळा सुगंध येतो.
तरी चालेल, तरी चालेल.
एक चांगला सुगंध येतो.
हां,
माझ्याकडे पूड आहे, आपण टाकूया. ही मिक्सिंग करायला टाकली तरी चालेल.
ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत.
तुम्ही मध्येही टाकू शकता, काहीही न टाकलं तरी चालेल किंवा हो.
जसं आपल्याकडे अवेलेबल आहेत पदार्थ त्याप्रमाणे आपण साधन साधेही बनवू शकतो.
एकदम केकच वाटतो केक ना.
आता हे डायरेक्ट आपण गॅसवर ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम थोडीशी
मध्यम ठेवणार आहोत,
मध्यम नाही, पहिले फुल ठेवणार, 2 मिनटं फक्त.
फुल ठेवायचे आहे. किती वेळात होणार आता हे?
हे 10 मिनटात होईल तयार.
ह्याला काही झाकण वगैरे द्यायची गरज नाही, देणार आहोत.
द्यायचे द्यायचं आहे.
ओके, 2 मिनटं हाय फ्लेमवरती आपण ठेवलेलं आहोत.
2 मिनटं असं ठेवल्यानंतर,
त्याच्यानंतर मग पुढचं जसं सांगतील त्याप्रमाणे आपण
त्याच्यानंतर स्लोवर ठेवून त्याच्यावर झाकण ठेवणार मला वाटते.
2 मिनटानंतर आपण हे झाकण देणार आहोत आणि स्लोवर.
आणि स्लोवर ठेवणार आहात ना.
एक 10 मिनिटासाठी आपण स्लो ठेवणार आहोत.
आता फक्त 10 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत.
ओके,
आता हे आपण 10 मिनिटानंतर बंद केलेलं आहे.
गॅस बंद करा.
हां, बंद केलेलं आहे. आणि याच्यानंतर थोडा वेळ ठेवून अशा तऱ्हेने आपला हे पुडिंग तयार झालेलं आहे. ही कड ब्राऊन झाल्यानंतर, संपूर्ण ब्राऊन झाल्यानंतर थोडीशी कमी असतानाच बंद करून ठेवायचं त्याच्यावरच.
त्याचे कडा सुटलेले आहेत. ह्याची खासियत की हे कुठे ओव्हनला लावलेलं नाही आहे ना कुठे तुम्ही इतर वेळेला पाहता की कुकरला वगैरे अगदी मंद गॅसवरती आपण शिटी काढून शिजवतो, तसं काहीही न करता फ्राय पॅनमध्ये अगदी स्लो गॅसवरती 10 ते 15 मिनिटात आपण हे शिजवून घेतलेलं आहे. आणि शिजवल्यानंतर एक 15-20 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
या अशा प्रकारे 10 ते 15 मिनिटापर्यंत थंड, पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर पूर्णपणे थंड झालेलं नाही आहे.
ओके, म्हणजे आता आम्ही अजून 15 मिनटं थांबलेलो, पण अजून जेवढं तुम्ही थंड होऊन द्याल तेवढे याचे पीसेस करायला आणि सुकटं होण्यासाठी चांगल्या प्रकारे म्हणजे ते हेल्प होणार आहे. तर आपण एक अजून 5 ते 10 मिनटं वाट बघणार आहोत. तर आपण शेवटची रेसिपी जी आपण पुडिंग बनवलेलं होतं त्याचं फायनल करणार आहोत आता. आणि जवळजवळ अर्धा एक तास आम्ही असंच ठेवून दिलेलं आणि मग मधल्या वेळात बाकीच्या रेसिपी करण्यात व्यस्त होतो आम्ही. सो आत्ता आपल्याला कत्रीन मावशी पुडिंग काढून दाखवणार आहेत.
असं हलक्या हाताने काढायचं आहे.
अरे वा, मस्त केकासारखं एकदम ना.
निघालं.
पुडिंग तयार आहे. आता चहा बरोबर तुम्ही खाऊ शकता.
आणि फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा. तर लवकरच आम्ही ह्याच्याही पलीकडे जाऊन वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सेवन स्टारने अगदी जोशमध्ये येऊन त्यांची कला सादर केलेली आहे आणि ह्याच्याही पलीकडे जाऊन त्यांच्याकडे वेगवेगळ्या अजूनही रेसिपीज आहेत आणि त्या इंटरेस्टेड आहेत तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एन्जॉय करा. आता आपण पुडिंग खाऊन बघूया आणि कसं झालं ते बघूया.
प्रत्येक
फारच छान दिसत आहे. असं वाटतं कधी चहा येतो आणि कधी खातो आपण.
तो बघूनच खूप असं वाटतंय खूप छान झालेलं असं.
मुलांना टिफिनला द्यायला पण चांगलं, सकाळी झटपट होते. कोणी पाहुणे येणार असेल एक तास अगोदर जरी सांगितलं तरी पटकन अर्ध्या तासामध्ये ते तयार होते. त्याच्यामुळे नवीन डिश आणि चविष्ट असं पौष्टिक आहार तुम्हाला मिळतो.
आणि विशेष म्हणजे म्हातारे माणसंसुद्धा हे खाऊ शकतात.
सॉफ्ट आहे.
म्हणजे ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे त्यांना हे पौष्टिक पण आहे आणि मस्त खाता येतं.
दाताचा प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दूध आहे त्याच्यामध्ये. काही मुलं दूध पित नाही, तर हे आहे उत्तम आहे.
इनडायरेक्टली दूध जात आहे.
दूध आहे, पाव आहे, हां, त्याच्यामुळे एकदम आणि जास्त इंग्रेडियंट्स पण नाही आहे. अगदी पटकन आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर सगळ्यांनी ट्राय करा आणि केल्यानंतर लाईक करा.
लाईक करा.
केल्यानंतर ते तुम्ही आम्हाला त्याचे कॉमेंट्स द्या की कसं झालं आहे काय ते, आणि आवडली असेल तुम्हाला तर शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.